यम्मी यम्मी, ओहो. <laughs>
नमस्कार मंडळी, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे आवळा सुपारी कशी करायची, आवळ्यामध्ये काय काय फायदे आहेत जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. तर आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, सर्दी, खोकला, ताप यापासून संरक्षण मिळतं, बद्धकोष्ठता, ॲसिडिटी यावर सुद्धा उपयुक्त असा आवळा आहे. केस गळणे कमी होतात, काळे केस होतात आणि मजबूत होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली त्वचा ही खूप उजळते. दृष्टी सुधारण्यासाठी सुद्धा आवळ्याचं खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यासाठी सुद्धा आवळा हा खूप फायदेशीर ठरतो. तर असा बारीक बारीक आवळा चिरून घ्यायचा आणि उन्हाला 5 मिनिटं शेकत ठेवायचा. त्यानंतर आवळ्यामध्ये आपल्याला जे काही मसाले पाहिजे आहेत ते मसाले सगळे गोळा करून घ्यायचे. 5 मिनिटं ऊन दिलं की आवळ्यामध्ये मसाले मिक्स करायला सुरुवात करायची. मसाल्यामध्ये मी घेतला आहे काळं मीठ, धनेपूड, हिंगपूड, जिरेपूड आणि आपलं साधं मीठ.
हा टाका, चला चम्मच ठेवला.
ही चमच काढला.
ओके, आता राधाराणी आपल्याला दाखवणार आहे आवळा सुपारी कशी करायची. ओके, टाका मीठ, टाका सगळं. Very good. त्यानंतर काय टाकायचं? मीठ सगळंच टाकायचं पिल्लू, सगळंच टाका, मीठ सगळं टाकायचं.
आवडत ना?
हा छान. आता ही पण टाका वाटीतलं. धनेपूड आहे ती, काय आहे?
धनपुडा.
टाका सगळी धनेपूड, पूर्ण वाटी टाकायची, पूर्ण वाटी,
बस.
पूर्ण वाटी टाकायची अशी.
आता मी ही टाकणार.
ओके टाका. हा काय आहे ते आधी सांगा इकडे, इकडे काय आहे सांगा ते. जिरेपूड काय आहे ती?
सांग ना. जिरेपूड. जिरेपूड.
हा टाका, जिरेपूड टाका, सगळी टाकायची. आता हे काय आहे?
मीठ.
हा थोडंसं टाकायचं, थोडं मीठ चम्मचने टाका.
टाकू ना.
हा थोडंसं टाका मीठ. हा सांगा यांना काय टाकतोय आपण?
मीठ.
हा टाका, हा मीठ टाका.
मीठ टाकते.
उनको ना उनको पीछे ही पड़ता है।
आता हे साखर टाकली, साखर टाका
आता मी साखर.
हा इकडे सांगायचं ह्यांना मी साखर टाकते म्हणून.
आता मी साखर टाकते. आता मी साखर टाकते.
टाका साखर सगळीच. Very good. हा आता चम्मचने हलवायचं ते छान. हा हे धरा चमचम,
मिक्स करून हलवून घेऊ.
लेकिन एक्सेप्ट किया क्या नहीं सर?
असं छान हलवून घ्यायचं सांग,
आता हलवून छान घ्यायचं
आणि उन्हाला वाळू घालायचं.
आणि उन्हाळ्या वाळून घ्यायचं. कळलं का?
हाँ, ठीक है।
आता मी खाऊन दाखवते.
तो मत बोलो, उनसे पेंडिंग है।
तिखट आहे ना?
सोपं आहे खा. यम्मी. कसं झालंय? छान. इकडं बघ, छान छान झालंय ना? मस्त यम्मी यम्मी. ओहो. <laughs> तर बघा आपल्या राधा राणींनी आवळा सुपारी खूप छान आणि चविष्ट बनवलेली आहे आणि ती तर मस्त खाण्यामध्ये गुंग पण झाली. बघू शकता तुम्ही किती इकडे किती छान एन्जॉय करते.
मम्मी बिया.
आवडला तुला? मस्त झालाय ना? वाव.
आता सॉस मीठ टाकू का?
नाही, बस झालं मीठ, बस झालं ना. मीठ भरपूर झालं, मीठ नाही टाकायचं सारखं सारखं, बस झालं.
कुठे? टाकते.
अजून थोडं मीठ कमी आहे असं बोलतीये ती, तर मीठ टाकेल ती अजून थोडं. थोडंसंच टाका, जास्त नको टाकू. थोडं कमी आहे का मीठ?
नाही.
हा, मग बस झालं असेल मीठ. कमी आहे का? थोडं मीठ कमी आहे. हलवा छान, बस द्या इकडे हलवा छान चम्मचनी.
कुठे?
चम्मच
मी तुमको ना
आहे नाही हलवा आता. मीठ कमी होतं का?
गुम गुम गुम.
वाव, किती छान आवळा सुपारी झाली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं, इतकी छान, इतका सुगंध तर छान येतोय ना. आणि ते सेंधा नमक टाकलं होतं ना, त्याच्याने तर अजून छान आवळा सुपारी झाली आपली आणि खमंग वास येतोय. मला पण खावीशी वाटतीये.
तुला छान आहे मम्मी,
खूप छान झालंय. वाव,
पण हलवणार.
चला उचला, उन्हाला ठेवून.
मित्रांनो, आवळा सुपारी बनवणं इतकं सोपं आहे. अशा पद्धतीने तुम्ही आवळा सुपारी बनवून स्टोअर करून वाळवून ठेवू शकता.
आणि हा बघा, 4 ते 5 दिवस वाळवल्यानंतर आपला आवळा असा बनतो. तर आवळा सुपारी खायला एकदम चविष्ट आणि टेस्टी झालेली आहे, वाळून झालेली आहे. तुम्ही बिफोर अँड आफ्टर बघू शकता.
कोणी पण सांग
कोणी बनवलं सांग? राधा राणीने आवळा बनवलेला. विचारतो कसा झाला,
कसं झालं?
मला नक्की सांगा
मला कसं?
कसा झाला आवळा राधा राणीने बनवलेला, तो कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.